गाईज, इथं आपलं मोदक झालेलं बघा, मस्त असं मोदक. आता पाणी ठेव. बघा काही आमचं पार्सल आलेलं आहे.
तू चौथे वाले, चौथे वाले ना, चाकून बघ ना.
गाईज, आम्ही पनीर चिल्ली आणि फ्राईड राईस.
बरोबर आहे.
पनीर आहे.
हा.
हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatre च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि वाजले आता 9 बघा. माझी दिवाबत्ती बंद झाली आहे. आज आहे आज
माझा बाबा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाबा.
उठल्या आणि वाजले 4:15. आता मला बनवायचे मोदक. नारळ बिरळ फोडले, चला तुम्हाला दाखवतो. होय, नारळ फोडले मोदकानं बघा. तर नारळ मी किसता. किसून मला बघता. काही मी इथे घेतले नारळ किसाला बघा. आता नारळ किसता. काही मी इथे घेतले नारळ किसाला बघा. आता आमचा कार्तिक मग व्हिडिओ करतो माझी. हो.
हा गाईस, बघा थोडा झाला अजून.
थोडा झाला.
अजून येत नाही गाईस, थोडा थोडा. Bye bye.
Guys, नारळ किसून झालेला आपला. चला लंगडी धुवू. चला लंगडी. तूप टाकलेला. आता आपला गुळ टाकायचा. वेलची. गाईज, इथं आपलं मोदक झालेलंच बघा, मस्त असं मोदक. आता पाणी ठेवले, त्याला लावून घेऊ केसर. केसर लावून घेऊ. चला गाईज, इथं केसर लावून झालेला आपला मोदकानं बघा. चला आता पाणी उकळलं का बघू. पाणी उकळलं ना अजून. चोवरले औशी. गाईज, माझ्या इथं बघा चपात्या चालल्या. आता मी चपात्याचं मोदक तर झालं ना आपलं, ते चपात्याने पीठ मलता. गाईज, गाईज, इथं आपली डाल पण झालेली आहे बघा. नाही तर बघ घातलेला भात.
दरवाजा कर, दरवाजा बाजू ना, तू दरवाजा दिखा ना.
गाईज, या वेळेला बघा पार्सल घेऊन मस्त जेवणाचा.
ये नहीं है राजा, तू
गया है किधर?
असतो यार.
अरे दरवाजा, दरवाजा दिखा यार, दरवाजा दिखा.
10 रुपये पिशवी दे.
बघा काही आमचं पार्सल आलेलं आहे.
तू चौथे चौथे वाले ना.
थांब ना, थांब. तू काय बॅडमिंटन कर.
आणि याच्यामध्ये
चावी दिखा ना, दिखा, चावी दिखा मेरे को, चावी दिखा ना.
आणि याच्या नाही पनीर चिल्ली. वा, आणि यो ताट घेऊन येलाय जेवायला बघा काही.
घर पे जा, अभी क्या कर सकता है? कुछ नहीं कर सकता है. चला, चाकून बघ ना.
गाईज, आणि यो पनीर चिल्ली आणि फ्राईड राईस.
बरोबर आहे.
पनीर आहे.
काही ठिकाण.
हा.
काही ठिकाण बाबा घेऊया आपण.
का?
थांबा, खाऊ नका.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टलू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
गाईज, आता आमची आरती झालेली आहे, आम्ही आता पाया पडता. काही आमचं जेवण पण झालेला, म्हणजे भांडी बिंडी घासल्या बघा, साफसफाई झालेली आहे.